मी मंत्रालयीन कारभार स्वीकारल्यापासून बैठका सर्व घेते कारण शेवटी एखादा डिपार्टमेंट जेव्हा आपल्याला मिळतं त्या डिपार्टमेंटचा आपल्यालाही त्याच्या अभ्यास होतो प्रेझेंटेशन आपण घेतो आणि डिपार्टमेंट कसं अजून मोठं करायचं ताकदवर कसं करायचं हे करण्यासाठी आढावे घेणं आणि त्या डिपार्टमेंटशी चर्चा करणं आवश्यक आहे म्हणून मी आता जिथे जिथे जाते तिथे त्या त्या डिव्हिजनची बैठक घेण्याचं ठरवलंय आता मी आज पूर्ण मराठवाड्याची पशुसंवर्धन खात्याची बैठक घेतली आणि पर्यावरणाचीही घेतली असंच मी प्रत्येक डिव्हिजनला जाऊन डिव्हिजनची बैठक घेणार आहे त्याच्यानंतर माझा दौरा दहा जिल्ह्यावर जाणार आणि मग त्या पद्धतीने मी काम करणार आहे येणाऱ्या अधिवेशनामध्ये आणखी काय डिपार्टमेंटला जास्त ताकद द्यावी याच्यासाठी काम करते दोन डिपार्टमेंट माझ्याकडे आहे पशुसंवर्धन एक आहे आणि पर्यावरण आहे आणि पर्यावरणाची पण बैठक घेतली तिनेही सीचे उद्योग त्या उद्योगाचे चॅलेंजेस काय आहेत पर्यावरण खात्याच्या डिपार्टमेंटच्या लोकांचे काय चॅलेंजेस आहेत पशुसंवर्धन हे खूप सुंदर असं विभाग आहे म्हणजे काही काही छोटे छोटे देश युरोपियन कंट्रीमध्ये असे आहेत युरोपमध्ये असे आहेत काही देश की ते केवळ या विषयांवरच पूर्ण जागतिक एक इकॉनॉमीचा भाग आहे तर आपण ते होऊ शकतो अशा प्रकारचं आम्ही चर्चा केली आणि पशुसंवर्धन मध्ये खेड्यामध्ये युवकांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी वेगवेगळ्या वेग खात्यांचा कन्व्हर्जन्स करून योजना राबवण्याच्या संदर्भामध्ये पण मी खूप चांगली आमची चर्चा झाली खूप सुंदर आयडियाज मला या सगळ्या बैठकीत येत आहेत येणाऱ्या काळामध्ये त्या आयडियाज योजनांमध्ये दिसतील आपल्याला आणि चांगलं काम खात्यांमधन झालेलं ते समाधान यात काही सूचना मी पहिल्याच दिवशी उगीच आपलं हे असं झापा वापा असलं काही केलं नाही <laughs> कारण शेवटी त्यांच्यावर असमाधान व्यक्त करण्यासाठी सुद्धा मला अभ्यास पाहिजे आणि त्याच्यामुळे मला असं काही वाटलं नाही मला उलट छान वाटलं पशुसंवर्धन या विभागामध्ये खूप करण्यासारखं आहे पर्यावरण जिथे खूप करण्यासारखं आहे जिथे खूप चॅलेंजेस आहे तेच डिपार्टमेंट मध्ये काम करण्यामध्ये मजा नक्कीच आहे आणि मला खूप चांगलं काम केलं तुमच्या पाठीमागची जर गर्दी बघितली तर आधीपेक्षा दहा पटीने गर्दी वाढलेली दिसायला नाही नाही माझी गर्दी अशीच आहे काही वाढलेली नाही जास्त वाढली आहे थोडी आज आजी बात नाही जी गर्दी होती कधी होती शिवशक्ती परिक्रमित होती मी आमदार नसताना होती तीच गर्दी आहे ते ऑफकोर्स ते बैठकीला अपेक्षित नव्हते ते शिस्तीने सगळे बाहेर बसले होते मी बैठक करत होते काही संघटनाही आल्यात त्याची अडिशनल गर्दी आहे काय महाराष्ट्रात जे वाढतं प्रदूषण आहे ते मिटवणं कसं आव्हान आहे महाराष्ट्र हा जो विषय आहे ना तो फक्त राज्य असं नाहीये तो एक ग्लोबल विषय आहे तो पूर्ण म्हणजे आमच्याकडे एक असं मिशन आहे ज्याच्यामध्ये वसुंधरा असं नाव आहे ह्या पूर्ण ग्लोबल विषय आहे आणि या विषयामध्ये काम करण्यासाठी आपल्याला आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावरच्या लोकांचे पण ह्याच्यामध्ये मार्गदर्शन आणि पार्टिसिपेशन घ्यावं लागतं आता महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी एअर पोल्युशन जास्त दिसतंय काही ठिकाणी आता वॉटर पोल्युशनचा फार मोठा विषय आहे वेस्ट मॅनेजमेंट जे महानगरपालिकांचं आहे ज्याला महा आमचं जे खातं ते बजेट देतं पण ते बजेट ते खर्च करत नाहीयेत ह्याचाही मी चांगला आढावा घेतलाय आणि कोस्टल झोनमध्ये पण जे प्रदूषण आहे त्याचाही चांगला आढावा घेतलाय आणि या लोकांना चांगल्या पद्धतीने नोटिसा देण्यात येतील बजावण्यात येतील त्यांनी जर त्यांच्या कामामध्ये कचुराई केली त्यांच्यावर ऍक्शन घेण्यात येईल आणि या प्रदूषणाच्या बद्दल कडक कारवाई करण्यात येईल नदी पुनर्जीवन नदी पुनर्जीवन नदी कोणतेही महाराज त्यांनी जर प्रदूषणाच्या संदर्भात वेस्ट मॅनेजमेंटच्या संदर्भात निधी मिळून सुद्धा काम केलेलं नाही आता इथे बऱ्याच प्रमाणात जुनं वेस्ट त्याला लिगसी वेस्ट म्हणतो ते एवढं मोठं जर असेल तर त्यांना आम्ही नक्कीच त्याचा जबाब विचारणार आहोत की ते का करत नाहीयेत आणि त्याच्याशिवाय ते होणार नाही काम आणि नदी पुनर्जीवनाचं चांगलं काम ह्याच्यातनं करता येईल नद्या ज्या प्रदूषित होत आहेत त्या नद्या एक एक, एक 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 नदी प्रत्येक ठिकाणाची घेऊन त्याच्यावर आम्ही टी पी लावून त्याच्यामध्ये काय करता येईल याच्याबद्दल आता प्लॅनिंग चर्चा करू चर्चा प्रतिक्रिया काय असणार माझी प्रतिक्रिया एका मला माहिती नाही लावलेला आहे म्हणून आता याच्यावर मंत्रालयाने कार्यवाही केली असेल तर मला माहित नाही मी बैठकीत होते तर काय काळात काय घटना घडल्या तर ह्याच्यामध्ये काय प्रतिक्रिया असेल ह्याच्यामध्ये गृहमंत्री घेतलाय तर ते नक्कीच आमचे मुख्यमंत्रीच आमचे गृहमंत्री आहेत आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे फ्लोअरवर विधानसभेच्या की मी योग्य कारवाई करेन कडक कारवाई करेन आणि त्यांनी केलेली कारवाई आहे ते का तरुणाचा निर्घरुण हत्या झाली आहे त्यामुळं कारवाई जर त्यांनी केलेली असेल आणि ती कोणावर केली तुम्ही नाव घेताय त्यांचं कारवाई वेगळी आहे आणि ज्यांनी हत्या केली आहे त्यांची कारवाई वेगळी आहे त्यांनी काय केलंय तुमचा प्रश्न बरोबर आहे का प्रश्न बरोबर आहे का मग ते मला तपासावं लागेल मला माहित नाही का मी आत होते तर त्यांनी जी कारवाई केली असेल ती कारवाई तीच केली असेल इन्व्हेस्टिगेशन योग्य नाही राजकारण केलं जाते असं आता सगळ्याच बाजूला चर्चा खरं कालच पुण्यामध्ये एका तरुणीची इतकी वाईट हत्या झाली एका माणसानी एका मुलानी म्हणजे तिच्या मित्राने तिला सगळ्या लोकांसमोर आणि ह्या घटना सगळीकडे घडत आहेत आणि ह्या सगळ्या घटना गड़ घडत आहेत त्या वाईट आहेत दुष्ट प्रवृत्ती आणि निर्गुण हत्या अत्याचार आपण बघतोय तर या घटना थांबवण्यासाठी कडक शासन केलं पाहिजे असं होतं की आणि बीडच्या घटना जेव्हा होते मग ती एखाद्या दोन गटातलं भांडण असो दोन समुदायांमधला प्रश्न असो किंवा अशी एखादी निर्गुण हत्या असो ही घटना ज्यांना त्याच्यात राजकारण करायचंय त्यांच्यासाठी तर एक मंचच आहे ना रीडच्या या सगळ्या घटनेवर धनंजय हो। मुंडे यांचा राजीनामा मागितला जातो म्हणजे विरोधाकडे एक सहकारी मंत्री आणि बहिण म्हणून यावरती तुमचे काय करतात हे का मी ह्याच्यावर प्रतिक्रिया देण्याआधी मी एक कोट करेन की ह्याच्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे ते उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे ते सर्वे सर्व आहेत आणि त्यांनी प्रतिक्रिया जी दिली आहे त्या प्रतिक्रियेला काउंटर करण्याचं माझं काही कारण नाही ते जर म्हणतायत की त्यांना जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत कारवाई करणं अनुचित आहे आणि जर अजित पवार म्हणतायत की जर शोध लागला कोणाचाही संबंध असेल तर त्याला सोडणार नाही आणि मी काल त्यांचं वाक्य अगदी माझंही असेल तरी मला सोडणार नाही तर हे त्यांनी म्हटलंय त्यामुळे ह्या विषयाला रोज रोज काय नवीन बाईट मिळू शकतील तुम्हाला सुरेश दस दस ने ने है। है। सुरेश जे तुमच्याबद्दल तुम्ही तुम्ही गप्प का बोलत त्यांचा सवाल आहे आता मी बोलतेच आहे ना आता कुठे गप्प आहे कोणाच्या सवालांना उत्तर द्यायचं मी काही कारण नाही मी पहिल्या मी पहिलं पत्र दिलं या महाराष्ट्रात एसआयटी नावावर आणि याच्यावर मी परवा विस्तृत प्रेस घेतली तुमचाच होमवर्क कमी आहे तेच तेच प्रश्न विचारता तुम्ही तुम्ही प्रेसला तुमच्या टीव्ही व्ही नाईनचा कॅमेरा होता तुमचा एबीपीचा होता झे चोवीस तास होता पुढारी याच्यावर राजा पर... बोलण्यामुळे हा राज्य हलणार असतं तर मग ह्या गोष्टी हे पहिले का नाही बोलले ज्या अनेक गोष्टी ते आता बोलतायत ते मागच्या दोन वर्षात का नाही बोलले ह्या सगळ्या प्रकरणामध्ये स्पेसिफिक परळी गुन्हेगारी करा याच्यावर बरीच आता चर्चा होऊ लागली मग एका वर्षामध्ये एकशे नऊ आढळून आले तुमची सामाजिक जबाबदारी गुन्हेगारी गुन्हेगारी कारण बीडमध्ये नाही फक्त परळीमध्ये बीड बदनाम कुठेतरी परळीला बदनाम करण्याचा देखील असं आहे का म्हणजे त्यांच्यामुळे बीड बदनाम झालंच आहे ना कारण शेवटी या विषयाचं ज्या पद्धतीने मांडणी झाली आहे राज्यभरामध्ये त्याच्यामुळे राजकीय भूमिका न घेता जर ह्या विषयाकडे संवेदनशील त्यांनी बघितलं असतं तर असं झालं नसतं आम्ही बीडमध्ये राहतो आणि बीडमध्ये आम्ही रोज राहतो एक महिला आहे मी आज बीडमध्ये काम करते एक महिला राजकारणी आहे बीडाने जिल्ह्याने एका स्त्रीला नेता म्हणून स्वीकारलाय खासदार राहिलेले आहेत तिथे केशर काकू क्षीरसागर रजनीताई पाटील प्रीतम मुंडे विमलताई मुंडळा पालकमंत्री राहिले मला वाटतं ज्या जिल्ह्यामध्ये लोक इतके स्वाभिमानी आहेत की सगळ्यात कष्टाचं जीवन असणारे ऊस तोडणारे माणसं मायग्रेट होऊन बाहेर काम करतात त्या <laughs> जिल्ह्याचे स्वाभिमानी असते ना नाही तर दरोडे करायला गेले असतील लोक काम करायला कशाला गेले असते बाहेर त्या जिल्ह्याच्या विषयी अशा जिल्हा बदनाम होत असेल तर माझ्याकडे आता म्हणजे आरटीआय मधून प्रत्येक जिल्ह्यातल्या घटनांचा आढावा आहे मला माहितीये की पुणे जिल्ह्यात किती घटना घडल्यात अजूनही मुळशी पॅटर्नच्या हत्या चालू आहेत नागपूरमध्ये परवा मी अधिवेशनात असताना एका महिलेला पेट्रोल भरत असताना तिने एका तरुण लोकांवर थांबवलं म्हणून नाक घासून तिला पायावर चपलेवर तिला माफी मागायला अशा अनेक घटना राज्यभर घडत आहेत आणि म्हणून ही घटना निर्घरून आहे तिचा आम्ही तीव्र निषेध केलेला आहे वेळोवेळी केलेला आहे तुम्ही मलाच का सिद्ध करायला लावताय की मी बोलत नाहीये मी हे करत नाहीये माझी भूमिका काय मी पर्यावरण मंत्री आहे माझ्याकडे ती भूमिका असेल तर मी त्या भूमिकेत बोलायला पाहिजे दुसऱ्यांच्या भूमिकेत हस्तक्षेप करणं माझं काम नाही आणि माझे मुख्यमंत्री जेव्हा विधानसभेत शब्द देत आहेत त्याच्यानंतर परत परत मी त्या विषयाला वे फार वेगळ्या पद्धतीने हवा देणं हे योग्य असं मुद्दा आहे काही रसिकेच नाही तुम्ही काहीही बोलू नका काही बोलताय आणि किती बालिशपणे तुमचा माझे विषय काय तुम्ही बोलताय काय काय आमच्या रसिकेच आहे मी त्याला निवडून आणण्यासाठी प्रचार केलाय त्यांनी माझ्यासाठी केला आम्ही दोघं एकमेकांच्या युतीमुळे आम्ही एकमेकांवर काम करतोय रसिकेस असेच काय कारण मी तर सांगितलं की पालकमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा अजितदादांनी व्हावं आमची काय हरकत शेवटी कामगारांचा संदर्भ उल्लेख केला होता महामंडळ स्थापन केल्यानंतर त्याचं कार्यालय सुद्धा स्वतंत्र अजून नाही त्याच्या खुर्च्या दुसऱ्या विभागाचा विषय मी चर्चा करेन त्यांच्या हे प्रश्नांची उत्तर आतापर्यंत जे सत्तेत होते ते जास्त देऊ शकतील मी तर आता दहा दिवस झालेच असते